हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत पनीर मसाला. त्यासाठी मी इथे एक उभा चिरलेला कांदा, 5 ते 6 लसूण पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. त्यानंतर एक टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे आणि पनीरचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. ही भाजी मी फक्त 1 ते 2 व्यक्तींसाठी बनवत आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा तेवढ्याच प्रमाणात घेतले आहे. जास्त जणांसाठी भाजी करायची असल्यास तुम्ही साहित्य त्याप्रमाणे घ्या. त्यानंतर आपल्याला एक कढाई घ्यायची आहे. कढाईमध्ये 2 चमचे तेल ओतून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिट तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे. तो आपल्याला जास्त काळपट करायचा नाही. 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर कांदा आपल्याला वाटणासाठी एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला पनीर देखील फ्राय करायचे आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल ओतून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धनेपूड आणि पाव चमचा पनीर मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाले तेलात चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचे आहे. फक्त 1 ते 2 मिनिट पनीर आपल्याला मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर मसाल्याचे कोटिंग पनीरला आल्यानंतर पनीर आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर लगेच पनीर काढून घ्यायचे आहे. ते जास्त वेळ तेलावर परतवून घ्यायचे नाही. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला पनीर मसाला करण्यासाठी 1 चमचा तेल ओतून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केले आहे ते वाटण त्या मसाल्यांमध्ये मिक्स करायचं आहे. वाटण आपल्याला 2 ते 3 मिनिट मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट मिक्स केल्यानंतर मसाल्यांमध्ये पुन्हा आपल्याला आपण जी टोमॅटो प्युरी केली आहे ती टोमॅटो प्युरी मिक्स करायची आहे. त्यानंतर टोमॅटो 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे मसाल्यांमध्ये हलवून घ्यायचे आहेत. टोमॅटोमध्ये जो कच्चापणा आहे तो घालवण्यासाठी टोमॅटो आणि मसाले आपल्याला 4 ते 5 मिनिट चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर त्याची चव अजून चांगली लागणार आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे पनीर मसाला टाकून घ्यायचा आहे. पनीर मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घातल्यानंतर हे सगळे मसाले आपल्याला तेलावरती चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट सगळे मसाले एकजीव होतील अशा पद्धतीने परतवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतल्यानंतर मसाले खाली चिटकू नये म्हणून मिक्सर जारमध्ये थोडेसे पाणी घालून घ्यायचे आहे आणि ते पाणी या मसाल्यांमध्ये मिक्स करायचे आहे. पुन्हा 1 ते 2 मिनिट मसाले आपल्याला तेलावर चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये थोडेसे पाणी मिक्स केल्यामुळे मसाले आपले खाली चिकटणार नाहीत व ते चांगल्या प्रकारे शिजले जातील. 2 ते 3 मिनिट मसाले चांगल्या प्रकारे शिजवून घेतल्यानंतर आपल्याला त्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट मसाल्यांवरती झाकण ठेवल्यामुळे मसाले शिजून लवकर तयार होतात आणि भाजी व्हायलाही फार वेळ लागणार नाही. 1 ते 2 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे. 1 ते 2 मिनिट झाकण ठेवल्यामुळे मसाले आपले खूप चांगल्या पद्धतीने शिजले गेलेले आहे. मसाल्यांना खूप चांगल्या प्रकारे तेलसुद्धा सुटलेले आहे. आता या शिजलेल्या मसाल्यामध्ये आपण मगाशी जे पनीर फ्राय करून ठेवले होते ते पनीर मिक्स करून घ्यायचे आहे. ते पनीर या मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे आणि आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागणार आहे तेवढे त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे. हा पनीर मसाला मी फक्त 2 व्यक्तींसाठी बनवत आहे, तर त्यानुसार मी त्यामध्ये पाणी ओतलेले आहे. तुम्हाला जर जास्त जणांसाठी करायचे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात पाणी टाकू शकता. त्यानंतर आपल्याला त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा त्यावर 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून पनीर शिजवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे झाकण ठेवून शिजवल्यामुळे पनीरची भाजी लवकर तयार होते. पनीर आधीच तेलात फ्राय करून घेतल्यामुळे पनीर शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे पनीरची भाजी लवकर तयार होते. अगदीच कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी पनीर मसाल्याची भाजी ही खायला अतिशय टेस्टी आणि चवदार लागते. पनीर मसाला बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने आपली पनीर मसाल्याची भाजी झटपट तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.